तर नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 17 डिसेंबर 2024 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, मी ज्या पट्ट्यामध्ये उभा आहे हा पट्टा शेतकऱ्यांचा पट्टा म्हणून ओळखला जातो. पण मग खरंच शेतकरी किती आणि व्यापारी किती तुम्हाला ह्या पट्ट्यामध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, ह्या पट्ट्यामध्ये जे तुम्हाला व्यापारी बघायला भेटेल हे यांच्या म्हणजे आहेत, भरपूर व्यापारी आहेत. शेतकरी खूप कमी असतात, व्यापारीच भरपूर असतात या पट्ट्यामध्ये देखील. तर चला तुम्हाला आता मी जे भेटले व्यापारी शेतकरी सगळ्यांच्या दावणी वगैरे दाखवतो, किमती वगैरे दाखवतो. अगोदर तुम्हाला बाजार कसं काय ते दाखवून देतो. तर कुठून कुठून पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये नवीन नवीन व्हिडिओ येतील. शेठ नमस्कार.
नमस्ते.
हो ना. किती म्हशी आपल्याकडे आज?
10 10.
10 म्हशी आहेत. बरं, सगळ्या म्हैसा ना? बरं, आपली खरेदी कुठली?
राजस्थान मारवाड.
राजस्थान मारवाड. मित्रांनो, धुळ्या बाजारमध्ये एकमेव व्यापारी आहे जे राजस्थान मारवाडच्या म्हशी आणत असतात नेहमीच कंटिन्यू. त्यांच्याकडे अजिबात ते जाफर किंवा मुर आणि डायरेक्ट म्हैसाणामध्येच काम करतात ते. तुम्ही बघू शकता पूर्ण दावा नेहमीच असते. तर तुमच्याकडे ह्या म्हशी कुठल्या भागातील लोक घेतात आमच्या धुळा पट्ट्यामध्ये?
धुळं सगळ्या दूरच्या म्हशी घेऊन येतात. इकडे चाळीसगाव, इकडे औरंगाबाद,
हां. बरं, अजून?
आणखी परभणी, नांदेड परभणीकडे जातात.
अच्छा, तिकडे पण जातं. आणि आमच्या खेडोपाड्यावरती?
खेड्यापाड्यावर सगळे दूर जातात ना इकडे.
अच्छा, बरं. तर तुम्हाला या मशीनमध्ये चांगलं हे वाटतं म्हणजे काम करायला इतर म्हशी तुलनेत?
हा हा.
बरं, दुधाची गॅरंटी कसं काय आहे मग?
दुधाची गॅरंटी दादा 10 लिटरच्या वरची गॅरंटी आहे.
10 लिटरची वरचीच. बरं, आरामात 4-5 काढते.
बिलकुल बर, टेन्शन नाही.
बरं, आता चला तर मला इथून दाखवा. आपल्याकडे गाभणी किती आता?
सगळे गाभण आहे, दोन जणेला आहे.
दोन जणांना आहे बघ. आता हिला लेट आहे थोडी.
हा, जरा कच्ची आहे माझ्या.
थोडी कच्ची अजून. बरं, काय किंमत सांगता हिची?
हिची 75 रुपये.
हिची 75. हा, हिची बी 75.
हिची बी 75.
जाऊ तो असेल हिंचावाला?
हे दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे.
ती दुसऱ्यामध्ये, ही तिसऱ्यामध्ये. बरं मित्रांनो, चेहरा बघा, ही पण तिसऱ्यामध्ये. या जंगलात फिरू शकता.
हा हो हो.
हा, बंदिस्त करायचं काय काम नाही.
काहीच नाही बिलकुल.
बरं मित्रांनो, जंगलात फिरणाऱ्या म्हशी आहेत. काशी बघा. हा, ही आली जवळ. हा, बरं, ही पण जवळ आलेली दिसते. हिचं काय सांगता?
हं?
हिचं काय सांगता?
हिचे 85 आहे.
हिचे 85.
हा, दुसऱ्यामध्ये आहे, 6 दातापर्यंत.
जाऊ पण दुसरं काय हिचं? 6 दात आहे. बरं, दुसऱ्यामध्ये. बरं, ही तिसऱ्यामध्ये असेल का? ठीक आहे. इकडं
हे बी तिसऱ्यामध्ये आहे.
ही पण तिसऱ्यामध्ये. हिचं काय सांगता? हा, 75.
75.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, हे सांगायच्या किमती आहेत, समोर आल्यावर किमतीमध्ये फरक पडेल.
कमी जास्ती होऊन जाते.
Thank you Yamuna ताई सूर्यवंशी, तुमची कमेंट बरोबर पहिलीच आली. तुमची खूप डिमांड होती म्हशींच्या बाजाराची, तर डिमांडवर मी देखील इकडे आलेलो आहे म्हैस बाजार शूट करायला. तर 100% सगळ्यांनी लाईक करा आणि आपल्या ज्या मित्र परिवार असेल ज्या सगळ्यांना व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे सगळ्यांना आता धुळे म्हैस बाजार बघायला भेटेल. हिचं काय सांगता?
किती 80.
80. बरं, हां, इकडे
इकडे अख्तर भैया.
अख्तर भैयाचे. ठीक आहे, इथून आपल्या होत्या. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 11.
90 11 22 56 94.
11. 22. 56 94. 94.
वसीम शेठ.
हा, शेख वसीम.
शेख वसीम, ठीक है. अख्तर शेठ आओ ना. कितने पैसे अपने पास आज?
अपने पास ये चार है.
चार है. बरं, गाभन है सब?
दो जनीली है, दो गाभन है.
कौन से दो जनी? ये जन.
ये दो जनीली, ये चिक्की है.
अच्छा, चिक पे अभी दूध. हो, बरं मित्रांनो, जन. बरं, काय किंमत आहे?
इसके 85,000.
85,000. अभी तो चीक ही होगा, निकाला कि चीक?
ठीक है, ठीक है, आधा निकाला भी आधा.
कितना निकाला चीक? आधा निकाला. बरं, ठीक. कब जनी?
ये रात में जनी.
रात में जनी. अच्छा, तर मित्रांनो, याची दूध गॅरंटी काही नसणार आहे, कारण की रात्री जनलेली ती.
ये दूध की है.
इसकी दूध की गॅरंटी?
इसके 3-3 लीटर अभी ताजी जनीली है.
8 दिन की जनले, 3-3 लिटर की गॅरंटी. मित्रांनो, 2 मिनिटं, एक म्हशी येत आहे. हे बघा, हिची 3-3 लिटरची गॅरंटी आहे. हे बघा.
इसके 70,000 बोल रहे.
70,000. बरं, हो. इकडे याची?
इसके 75, गाभन है मुर्रा.
याची 75.
मसान.
मसा ना, गाभण आहे बी.
हाँ.
बरं, इसकी?
इसके 90,000.
90,000. मित्रांनो, काशी बघा. मोबाईल नंबर बोलो सेठ.
98 60 77.
98 60 77.
98 18.
98 18. अख्तर शेठ.
हो.
अपने सावदा के ना? ठीक आहे, चलो.
तो चाचा.
शेठ नमस्कार.
नमस्ते.
भाऊ कुठे गेले?
भाऊ.
तर मित्रांनो, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येत होता. तुम्हाला दाखवतो. या पण दोन आपले.
हा.
बरं, जनल्या त्या?
हा, जनेले.
दाखवतो. या पण दोन आपले.
हा.
बरं, जनल्या त्या?
हा, जनेले.
हो, उठा ना.
कुठं आहे?
मित्रांनो, यांचा आपण एक स्पेशल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर टाकलेला, चालू गाडीचा है ना, गाडी आल्यानंतरचा. आता आपण बाजारामध्ये यांची दावण, हे मोवाडी आपलं, सॉरी, तिघीचे व्यापारी ते बळीराम भाऊ मोहिते यांची आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे गाडी आल्याचा. चेहरापट्टी बघून घ्या. तुम्हाला आता मागून पण दाखव. मागून थोडं या मशीनचं जाण्यानं चालू आहे, रस्ता पॅक होतोय, त्याच्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नव्हतं है ना. तर तुम्हाला आता पहिले मागून कासे दाखवतो, व्यवस्थित कासे बघून घ्या. हे बघा, ही जनलेली म्हैस आहे.
शेठ, हे किती दूध आहे आता?
हा. तिला चीक आहे आता.
ठीक आहे. किती?
हा, 5-5 लिटर चीक आहे.
5-5 लिटर ठीक आहे.
हा हा.
बरं, काय किंमत?
तिच्यावाले 1,20,000 रुपये.
1,20,000. हां, इकडे?
हा. हिचे 1,30,000 रुपये.
1,30,000 रुपयाचे.
हा.
हिला किती दूध आहे?
हिला चिकच, हिला बी 5-5.5 लिटर चीक आहे.
हिला बी चिक आहे. बरं, वाढेल वाढेल ते?
वा, 7-7 लिटर दूध देईल.
7-7 तिला.
हा.
बरं, ठीक आहे. इकडे शेठ?
ही गाभण आहे.
ही गाभण आहे.
हा.
फक्त दोन जण नाही का मग?
होय, दोन नाही, तिकडे जनलेले आहे ना अजून.
तिकडे पण झालेले.
हा.
बरं, हिचं काय सांगता गाभणचं?
1,40,000 रुपये.
1,40,000. आता किती वेळ येतातले?
या तिसऱ्याच आहे. हो, उधर आगे जाओ.
ते
हा. ठीक आहे.
तिसऱ्यामध्ये का?
हा, तिसऱ्यामध्ये.
बरं, ही पण तिसऱ्यामध्ये.
हा, ही पण तिसऱ्या, ही दुसऱ्यात आहे.
ही दुसऱ्या आहे.
हा.
बरं, ही तिसऱ्या आहे, ही तिसऱ्या आहे.
हा.
हां, हिची काय म्हणले?
1,40,000 रुपये.
1,40,000. मित्रांनो बघा गाभण बघा कशी लागली एकदम.
गाभण आहे. हा.
हां, इकडे?
ही पण गाभण आहे.
ही पण गाभण आहे.
हा.
हिचं काय सांगता?
तिला 1,30,000 रुपये.
1,30,000. मित्रांनो, हिची 1,30,000. मित्रांनो, हे सांगायच्या किमतीत समोर आल्यावर 100% किंमत कमी होईल.
हो, होईल, कमी जास्त होईल.
बरोबर. हा, इकडे?
ही जणेल आहे.
ही जणेल.
रात्री जनली आहे.
रात्री धंदीचं काय सांगता?
हिची 1,40,000 रुपये.
1,40,000. हिची 1,40 का?
हा.
बरं, मित्रांनो बघा 1,40. खास बघा खाली. जनली काही?
हा, जणेल.
दूध किती हिला?
चिकायचे तिला. तिला 5-5 लिटर चीक चालू आहे आता.
ठीक आहे का? 5-5 लिटर. हा मित्रांनो, म्हशी सगळ्या बघा तुम्ही, एकदम टॉपच्या म्हशी आहेत.
हा.
तिला पण दूध आहे.
नाही, ही पण जनलेली, हिला पण चीक आहे.
हिला पण चिक आहे.
हा, 6-6 लिटर चीक आहे.
6-6 लिटर ठीक आहे.
हा.
लय लागायची अजून.
हा.
वा वा. ही?
ही पण जनलेली आहे.
ही पण जनलेली.
हा, हिला 6-6 लिटर कच्चं दूध चालू आहे आता.
हिला पण कच्चं दूध चालू आहे 6-6.
हा.
बरं मित्रांनो बघा सडा बारंबार बघा एकदम. आता तुम्हाला पुढून चेहरापट्टी दाखवतो, मागून दाखवल्यास तुम्हाला म्हशी. चेहरापट्टी बघा, तुम्हाला देखील वेताचा अंदाजा लागून जाईल आणि कुठली म्हैस तुम्हाला आवडते हे देखील तुम्हाला समजून जाईल. Mobile number?
8600 321418.
8600 3214 18.
18.
तुमचं नाव?
चंदू मोहिते.
चंदू मोहिते. बरं मित्रांनो, बळीराम मोहिते यांचे भाऊ इथे चंदू मोहिते. मोबाईल नंबर दिलेला आहे है ना. पूर्ण दावण त्यांची होती, टॉप क्वालिटीची एक नंबर. चला आता थोडं मध्ये जाऊ. हे बाबा दिसू राहिले. बाबा शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कुठलं गाव? हा, वायपूर. सार्व वायपूर का? बरं मित्रांनो, सार्व वायपूरचे बऱ्यापैकी गावं माहिती मित्रांनो. कुठं काय?
गेलेले मैदान पालू माझा आहे.
पारोटी म्हणजे मतलब पाल.
पारोटी.
हा, पाल झाले. किती दूध वगैरे?
किती दिवस झाले जणू तिला?
एक महिना झाला.
1-1.5 महिना झाला. बरं, मग तो आता सकाळचं दूध तुम्ही काढून आणले?
नाही.
नाही का? तुमवलेली दिसत नाही ना पाया तशी. बरं, मोबाईल नंबर सांग बाबा.
मोबाईल नंबर नाही होणार.
नाही आहे, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
विश्वास पाटील.
विश्वास दशरथ पाटील, सार्व वायपूर, वायपूरचे मित्रांनो हे. ठीक आहे. बाजार मित्रांनो तेजीमध्ये दिसतोय, बऱ्यापैकी दिसतोय बाजार तेजीमध्ये जे. आता एक शेतकरी भेटले इकडे, हे देखील शेतकरी दिसता आहेत. भाऊ, शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो, हे पण शेतकरी आहेत. चला, पाल्ली तिच्या खाली दिसते पाल्ली. किती दिवस झाले जनुलीला? 12 दिवस. तुमचं गाव कुठलं? पारोडाचे. बरं मित्रांनो, पारोडाचे. 12 दिवस झाले. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, प्रफुल्ल भाऊ यांची कमेंट आहे. ठीक आहे. बघा बरं, आता सांगा बरं. नेटवर्क प्रॉब्लेम असेल तो पण मग क्लॅरिटी तर बरोबर इथून बघा तुम्ही, जिथं क्लॅरिटी असते ना करायची क्वालिटी, तिथं ऑप्शन असतो 1080चा, तिथं करा. अरे वा, तुमची कमेंट आली, क्लिअर दिसत नाही म्हणे. 2 मिनिटं. आता बघा बरं, तुमच्या याच्यामध्ये एक ऑप्शन असतो क्वालिटीचा, हाय क्वालिटी करा एकदम 1080मध्ये, तिथं बघायला भेटेल. भाऊ, किंमत काय? लाख रुपये. मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत आहे. बघा, ठीक आहे. ते भाऊ थोडे पाय तसे इंटरेस्टिंग दिसत नाहीये, काय हरकत नाही, आपण दुसरीकडे जाऊ. हां, आता बघा, इथे तेल लावलेला म्हशी, या सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हशी दिसत आहेत. त्या व्यापारी शेतकरी आहे, तेल लावले म्हणून विचारलं म्हशीला. कुठलं गाव? आरवी. काय किंमत? 80,000. दूध किती हिला? आता बघा बरं, 01 66 17. ठीक आहे. मित्रांनो, नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप जास्त येतोय, तर मग आपण एक काम करू आता.